You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
विठ्ठलनगर नायगाव येथे अयोध्या येथून आलेल्या अक्षदांचे वाटप व हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहात साजरा. नायगाव शहरातील विठ्ठलनगर येथे मकर संक्रांतीनिमित्त अयोध्या येथून आलेल्या अक्षदांचे वाटप व हळदी कुंकू कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र आर्य वैश्य महासभा नांदेड जिल्हा अध्यक्षा सो सुषमाताई सक्करवार, नायगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सो अर्चनाताई संजय चव्हाण, माजी नगराध्यक्षा मीनाताई कल्याण, कविताताई चव्हाण, रेणुकाताई चव्हाण यांच्यासह मान्यवर सुहासिनी महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात वासवी माता पूजन करून झाली. त्यानंतर सुहासिनी महिला मंडळ विठ्ठल नगरच्या वतीने मान्यवर आर्य वैश्य महासभा नांदेड जिल्हा अध्यक्षा सुषमाताई सक्करवार व नवनिर्वाचित नगराध्यक्षा सो अर्चनाताई संजय चव्हाण, मीनाताई कल्याण, कविताताई चव्हाण, रेणुकाताई चव्हाण यांचा सत्कार सुहासिनी महिला मंडळ विठ्ठल नगरच्या वतीने करण्यात आला व सर्व सुहासिनी महिलांना अयोध्या येथून आलेल्या अक्षदाचे वाटप करून बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या राम मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी दीपोत्सव साजरा करणे व दिवाळी सारखी करावी असे सांगण्यात आले व सर्व सुहासिनी महिलांचा पुष्पगुच्छ देऊन विठ्ठलनगर महिला मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला व हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आला. यात सुहासिनी महिला एकमेकांना वाण देऊन शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी सुंदर मंडप सजावट करण्यात आली होती. सुषमाताई सक्करवार यांनी हळदी कुंकवाचे व मकर संक्रांतीचे महत्त्व सांगितले, तर सो माधुरीताई पवन गादेवार यांनी सर्व सुहासिनीचे आभार मानले. या कार्यक्रमाचे आयोजन विठ्ठलनगर सुहासिनी महिला मंडळाच्या सौ राजश्री ओमप्रकाश नारलावार, सौ माधुरीताई पवन गादेवार, सौ सीमा शिवाजी कवटिकवार, सौ अभिलाषा गबाळे, सौ सुचिता अमरनाथ पदमवार, सौ स्वाती दत्तात्रय कवटिकवार, सौ जयश्री ज्ञानेश्वर पांपटवार, सौ पूनम सचिन कवटिकवार, सौ मंगल साईनाथ मेडेवार, सौ राखी गजानन गादेवार, सौ नेहा प्रवीण पाटील यांच्या वतीने करण्यात आले. प्रतिनिधी हनुमान चंदनकर, ATV news, Nanded.
अ, नायगावच्या सगळ्या महिला खूप छान दिसत आहात. एकत्रित हळदी कुंकू केला मग खूप छान वाटलं आणि इथं मला एकदम द्वारकेमध्ये आल्यासारखं वाटलं, कारण सगळ्या गोपिका सुंदर सुंदर नटलेल्या आहेत.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हळदी कुंकू अ, समारंभ आयोजित केलेला आहे. तर ह्या मागचा उद्देश असा की अ, सर्व महिलांच्या अ, आपल्या इथल्या जवळपासच्या परिसरातल्या महिलांच्या भेटीगाठी होतील आणि त्यानिमित्त काही गोष्टींचं त्याची देवाणघेवाण होईल आणि त्यानिमित्त अ, अयोध्येतील राम राम मंदिरच्या रामललाच्या अक्षदा पण वाटप करण्यात आलेल्या आहेत.
सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी असा कार्यक्रम दरवर्षीच करतो. ह्याही वर्षी तसा कार्यक्रम सर्व महिला मिळून आम्ही केलेला आहे. आणि एकमेकींना हळदी कुंकू, सुवासिनींना सगळ्यांना, जवळपासच्या एरियातल्या सगळ्या बायका, नायगाव नगरीतल्या सगळ्या बायकांना सगळ्यांना बोलवलेलं आहे. आणि तसेच अयोध्येतील तांदूळ आम्ही ह हळदी हळदी कुंकानिमित्त वाटप करण्यात आलेले आहे.
नगराध्यक्ष सौ अर्चना संजय चव्हाण. आज इथे विठ्ठलनगरमध्ये सगळ्या सगळे महिलांनी मिळून हळदी कुंकाला मला बोलवले व सगळेजण आ इथे आले आलेले आहात ते त्याबद्दल आणि मला इथे सत्कारही विठ्ठलनगरमध्ये केल्यामुळे, अध्यक्ष झाल्याबद्दल झाल्यामुळे ते त्यामुळे मी सगळ्यांचा धन्यवाद मानते आणि नगरपंचायतीकडून सगळे सगळ्या जनतेकडून मी त्यांना धन्यवाद मानते.